आता आपण पेंटचा वापर करून प्रत्यक्ष चित्र कसे काढायचं हे पाहू. सुरुवातीला हा जो कागद आपणास छोटा दिसत आहे याला मोठं करू. हा जो कोपऱ्यातला जो पॉइंट आहे त्यावर क्लिक करून त्याला ड्रॅग करू. कागद मोठा झालेला आहे. इथे जे आपणास दिसते आहे ही आहे पेन्सिल. सध्या पेन्सिलचं टूल निवडलेलं आहे. पहा, कागदावर माऊसचा पॉइंटर आणला असता पेन्सिलच्या स्वरूपात आपणास दिसत आहे. इकडे नेल्यानंतर तो जरी बाणाच्या स्वरूपात दिसत असला तरी कागदावर आणल्यावर मात्र तो पेन्सिलच्या स्वरूपात दिसतोय. आता चित्र काढायचं असेल तर माऊसचं जे डावीकडचं बटन आहे ते बटन दाबून धरून तुम्हाला माऊस फिरवावा लागेल. माऊसचं बटन जर सोडलं तर चित्र उमटणार नाही. परत माऊसचं बटन दाबून धरून माऊस हलवला तर चित्र उमटायला सुरुवात होईल याप्रमाणे. या पेन्सिलचा सध्याचा जो रंग घेतलेला आहे तो आहे काळा रंग. सध्या आपण कोणता रंग घेतलेला आहे ते या चौकटीमध्ये दिसते आणि बॅकग्राऊंडचा रंग कोणता आहे ते खालच्या चौकटीमध्ये दिसतंय. पेन्सिलीनी चित्र काढताना जर आपण डावीकडचं बटन दाबून धरून चित्र काढायला लागलो तर काळ्या रंगामध्ये येईल आणि उजवीकडचं बटन राईट क्लिक दाबून धरून जर चित्र काढायला लागलो तर तेच पांढऱ्या रंगामध्ये येईल. आता खाली कागद पांढऱ्या रंगात आहे त्यामुळे आपणास ते चित्र दिसणार नाही. वरचा हा काळा रंग जर बदलायचा असेल तर माऊसचं लेफ्ट क्लिक पाहिजे त्या रंगावरती क्लिक करा आणि मागचा रंग जर बदलायचा असेल, राईट क्लिकचा कलर जर बदलायचा असेल, हा व्हाईट कलर आहे सध्या पांढरा रंग आहे, हा बदलायचा असेल तर माऊसने राईट क्लिक माऊसचं उजवीकडचं बटन त्या रंगावरती क्लिक करा. आता पहा, डावीकडचं बटन दाबून धरून जर चित्र काढलं तर ते या रंगामध्ये येत आहे आणि उजवीकडचं बटन दाबून धरून जर चित्र काढलं तर ते निळ्या रंगामध्ये येत आहे. डावीकडचं बटन, उजवीकडचं बटन. या पेन्सिलीचा आकार, पेन्सिलीच्या टोकाचा आकार जर आपल्याला वाढवायचा असेल तर कीबोर्डवरील कंट्रोलचं बटन दाबून धरून अधिकचं बटन दाबायचं.
पेन्सिलच्या टोकाचा आकार वाढेल. हा आकार जर कमी करायचा असेल तर परत कीबोर्डवरील कंट्रोलचं बटन दाबून धरून वजा उजव्या बाजूला जे कोपऱ्यामध्ये वरच्या बाजूला जे वजाचं चिन्ह आहे ते बटन दाबायचं, टोकाचा आकार कमी होईल. याप्रमाणे मोठं करायचं असेल तर कंट्रोलचं बटन दाबून धरून अधिकचं बटन दाबायचं. पहा, मी एकीकडे बटन दाबतोय, पेन्सिलचा आकार मोठा मोठा होत चाललाय. वजाचं बटन जर दाबलं, कंट्रोलचं बटन दाबून धरायचं आणि वजाचं बटन जर दाबलं तर पेन्सिलीचा आकार लहान लहान होत चाललेला आहे, एकदम बारीक बारीक बारीक. ही आहे पेन्सिल. आपणास जर ब्रश घ्यायचा असेल तर ह्या ब्रशच्या टूलवर एकदा क्लिक करावं लागेल. क्लिक करून माऊसचं बटन तिथेच सोडायचं, जेणेकरून ब्रशचं टूल घेतलं जाईल. पहा, एवढ्या सगळ्या याच्यामध्ये वेगळं असं बटन हे ब्रशचंच दिसत आहे. हे ब्रशचं टूल आपण घेतलेलं आहे. आता या ब्रशच्या खाली आपल्याला प्रकार दिसत आहे. गोल ब्रश, मध्यम गोल ब्रश, चौकोनी गोल चौकोनी ब्रश, तिरपा ब्रश, गोल ब्रश, तिरपा ब्रश. जो रंग तुम्हाला घ्यायचा असेल चित्र काढण्यासाठी त्या रंगावर क्लिक करा आणि चित्र काढायला सुरुवात करा. पहा, आपण तिरपा ब्रश घेतलेला आहे, तिरप्या रंगामध्ये चित्र निघतंय. हे चित्र जर खोडायचं असेल तर इथे खोडरबर दिलेला आहे, इरेझर. या इरेझरवर एकदा क्लिक करा आणि कागदावर येऊन खोडायला सुरुवात करा. मूळ चित्र खोडलं जात आहे पण खाली निळा रंग उमटतोय. याचा कारण काय आहे की आपण बॅकग्राऊंडला निळा रंग घेतलेला आहे. तुम्हाला पाठीमागे जर पांढरा रंग पाहिजे असेल तर या पांढऱ्या रंगावर राईट क्लिक करा, लेफ्ट क्लिक नाही, राईट क्लिक करा, जेणेकरून मागच्या बाजूला पांढरा रंग उपलब्ध होईल. आणि आता माऊसने खोडायला सुरुवात करा. पहा, चित्र खोडायला सुरुवात झाली आहे. माऊसचं बटन दाबून धरायचं आणि त्यावर माऊस फिरवायचा. या खोडरबरचा आकार जर मोठा करायचा असेल तर मगाशी सांगितल्याप्रमाणेच कंट्रोलचं बटन दाबून धरायचं आणि अधिकचं बटन दाबायचं. खोडरबराचा आकार मोठा मोठा होत चाललेला आहे.
पाहिजे तितका या खोडरबरचा आकार तुम्ही मोठा करू शकता आणि कंट्रोलचं बटन दाबून धरून वजाचं चिन्ह जर दाबलं तर आकार लहान देखील करू शकता. मोठा, लहान, जितका मोठा कराल तितकं चित्र खोडण्यासाठी सोपं जाईल. परंतु आपल्याकडे एक अशी कमांड देखील उपलब्ध आहे जिचा वापर करून हा संपूर्ण कागद एक एका क्षणात आपणास खोडता येऊ शकतो, पूर्ण कागद आपणास कोरा करता येऊ शकतो. त्यासाठी इमेज मेनूला क्लिक करायचं. या इमेज मेनूमध्ये, इमेज म्हणजे चित्र, या इमेज मेनूमध्ये क्लिअर इमेज याचा शॉर्टकट आहे control plus shift plus N, म्हणजे कंट्रोलचं बटन दाबून धरायचं, शिफ्टचं बटन दाबून धरायचं आणि एनचं बटन दाबायचं. या क्लिअर इमेजवर क्लिक करून देखील आपण पूर्ण कागद कोरा करू शकतो. परत चित्र काढण्यासाठी हा ब्रश घेऊन ब्रशवर येऊन क्लिक करायचं, खाली रंगामध्ये क्लिक करायचं, जो पाहिजे तो रंगावर क्लिक करून रंगात क्लिक करायचं आणि चित्र काढण्यासाठी सुरुवात करायची. माऊसचं बटन दाबून धरायचं आणि चित्र काढायचं. चित्र काढायचं नसेल तर माऊसचं बटन सोडून द्यायचं. माऊसवर हात व्यवस्थित बसावा यासाठी पेंटचा प्रोग्राम हा सर्वोत्कृष्ट प्रोग्राम आहे. हे आहे ब्रश. ब्रशमध्ये आपण तिरपा ब्रश घेतलेला आहे, ज्यामुळे एका बाजूला जाड तर एका बाजूला बारीक याप्रमाणे चित्र उमटत आहे. गोल ब्रश जर घेतला तर गोलाईमध्ये चित्र येईल. पेंटचा प्रोग्राम वापरता येणं आणि चित्रकला येणं या दोन्हीही भिन्न गोष्टी आहेत. हा आहे ब्रश, ही आहे पेन्सिल. पेन्सिलीनी काढलेलं चित्र बारीक स्वरूपात येतं, ब्रशनी काढलेलं चित्र जाड अक्षरात येतं, जाड लाईनमध्ये येतं. खाली जो रंगामध्ये तुम्ही ज्या रंगावर तुम्ही क्लिक करताल त्या रंगामध्ये चित्र उमटायला सुरुवात होते या पद्धतीने.